क्षेत्रामध्ये यावरून विरोधी पक्ष आहे, ते आक्रमक होते भाऊवर. बाहेरचे उमेदवार असा प्रचार भाऊचा करून त्यांचे छवी खराब करण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल?
तो काय निवडणुकीचा एक भाग आहे, पण भाऊंचं जे आहे सेवक भाऊ पाटील, त्यांनी ते विचलित होतील असं मला वाटत नाही. ते माझ्यासोबतच इथे उभे आहेत. प्रहार जनशक्तीचे अधिकृत उमेदवार सेवक भाऊ पाटील यांच्या सात नंबरच्या बटनवर जे त्यांचं बॅट हे निवडणूक चिन्ह आहे त्याच्यावर सगळे मत देतीलच याची मला पूर्ण खात्री आहे. कारण त्यांनी असे अनेक जय पराजय पचवलेले आहेत आणि मला वाटतं ते एक निर्ढावलेले आणि अनुभवी असे राजकारणी आहेत. त्यामुळे राजकारणाचा हा एक भाग आहे, पण मला असं वाटतं या वेळेला त्यांना शंभर टक्के यश मिळणार आहे आणि माझी त्यांना खूप शुभेच्छा आहे. आणि सगळ्या जनतेला कळकळीचं आवाहन आहे, नम्र विनंती आहे की त्यांनी कुठल्याच भूलथापांना बळी न पडता सेवक भाऊंनाच मतदान करावं आणि त्यांना बहुमत देऊन त्यांना विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद.